महाराष्ट्राचं राजकारण हे मागील काही दिवसांपासून अस्थिर झाल्याचं दिसू लागलेलं आहे आणि याचं प्रमुख कारण सांगितलं जात आहे महायुती सरकारमधील शिवसेना आणि भाजप यांच्यातमध्ये सगळं काही आलबेल असं सांगितलं जात आहे, पण तसं नसल्यामुळं राज्याच्या राजकारणात अस्थिरता जाणवत आहे. 2 दिवसांपूर्वी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे काही मंत्री हे गैरहजर होते. त्यामुळंच शिवसेना नेत्यांच्या या गैरहजेरीमुळं आता अनेक राजकीय प्रश्न निर्माण झालेले आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. 2 दिवसांपूर्वी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले हे गैरहजर होते. एकनाथ शिंदे हे जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर होते. तो दौरा आटपून ते मंत्रिमंडळ बैठकीला त्या दिवशी परत येणार होते, पण ते बैठकीला आलेच नाहीत. अगदी त्याचप्रमाणे आमदार भरत गोगावले यांच्या गैरहजेरीमुळे सुद्धा राज्याच्या राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. ही गैरहजेरी फक्त पूर्वनियोजित नव्हती, तर त्यात राजकीय नाराजीचा सूर सुद्धा होता, अशी सुद्धा चर्चा आता एकीकडे होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना नेत्यांच्या नाराजीचं एक प्रमुख कारण म्हणून रायगड जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाचा वाद हा समोर येताना दिसत आहे. रायगड जिल्ह्यावर पहिल्यापासून शिवसेनेचा मोठा प्रभाव असल्यामुळं या पदावर भरत गोगावले यांना संधी मिळावी अशी त्यांची मागणी होय. पण सुरुवातीला हे पद राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदित्य तटकरे यांना देण्याची चर्चा रंगली होती किंवा तसं ठरलं होतं. यामुळं एकनाथ शिंदे यांचे आमदार नाराज झाले. त्यानंतर जरी तटकरे यांचं नाव मागे घेण्यात आलं असलं तरी अद्याप यावर कोणताही अंतिम निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला नाही. तसंच आदित्य तटकरे यांना 15 ऑगस्टला रायगड जिल्ह्यात झेंडावंदनाचा मान दिल्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं पुन्हा नाराजीचा सूर आळवला आहे. शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी पहिल्यापासून आग्रही असताना मुख्यमंत्र्यांनी झेंडावंदनाचा मान आदित्य तटकरे यांना दिल्यानं हा वाद अजूनच चिघळण्याची शक्यता आता जरा जास्तच निर्माण झालेली आहे. त्यामुळेच मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भरत गोगावले या दोघांनीही दांडी मारल्यामुळं शिंदे नाराज असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे किंवा तसा जोर आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेचे मंत्री तसंच आमदार नाराज असण्याचं दुसरं कारण असं आहे की शिवसेनेकडे भाजप आणि राष्ट्रवादीकडून होत असलेलं दुर्लक्ष.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना नेत्यांना असं वाटतंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारमध्ये शिवसेनेकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. महायुतीमध्ये शिवसेनापेक्षा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक महत्त्व दिलं जात असल्याचा समज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांचा आहे. यामुळं त्यांच्या मनात असंतोष वाढत असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. आत्ता जरी सध्या त्यांना कोणताही ठोस पर्याय दिसत नसला तरी ही अंतर्गत नाराजी भाजपसाठी भविष्यात डोकेदुखी ठरू शकते. महायुतीमधील या सगळ्या राजकीय गोंधळाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी दोन वेळा दिल्लीचा दौरा केला होता आणि या दिल्लीच्या दौऱ्यात त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान त्यांनी त्यांची आणि त्यांच्या आमदारांची नाराजी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वासमोर उघडपणे मांडली असावी असं मानलं जात आहे किंवा तसं सांगितलं जात आहे. त्यामुळं आता भाजपचे केंद्रीय नेतृत्व या प्रकरणात कशी मध्यस्थी करणार आणि राज्यातील राजकारण स्थिर ठेवण्यासाठी काय तोडगा काढणार किंवा कोणत्या उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू.